इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
दिल्लीतील बॉम्बस्फोट प्रकरणानंतर महाराष्ट्रातील दहशतवादी विरोधी पथक अर्थात एटीएस अलर्ट झाले आहे. या पथकाने मंगळवारी कोंढवा आणि मुंब्रा परिसरात छापे टाकले. या कारवाईत दोन संशयितांना ताब्यात घेतले आहे. या कारवाईत अल कायदाशी संबंध असल्याचा संशय असलेला सोलापूरचा I T engineer Zubair Hangargekar यांच्याशी असल्याचे तपास पथकाने स्पष्ट केले आहे. दिल्ली आणि जम्मू काश्मीरमधील प्रकरणाशीही त्याचा संबंध आहे का, याचाही एटीएसकडून चौकशी करण्यात येत आहे. एटीएसच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार एटीएसच्या तपास पथकाने कोंढवा आणि मुंब्रा येथे एकाच वेळी शोध मोहीम राबवून दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. या दोघांची ओळख गोपनीय ठेवण्यात आली आहे. चौकशी सुरू आहे. त्यांच्याकडून मोबाईल, इलेक्ट्रॉनिक उपकरणे आणि कागदपत्रे जप्त करण्यात आली आहेत. या कारवाईचा संबंध कोंढव्यातील सोलापूरचा संशयित I T अभियंता जुबेर हंगरगेकर याच्या तपासाशी असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान अठरा ते वीस ऑक्टोबर या कालावधीत जुबेर हा सोलापुरात मुक्कामी होता. त्याने येथील एका शाळेत सोळा ते अठरा वर्ष वयोगटातील मुलांचे शिबिरही घेतले होते. जुबेरच्या संपर्कातील सोलापूरच्याच दुसऱ्या I T इंजिनियरला एटीएसने चौकशीसाठी ताब्यात घेतले होते.